नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही आता जाणार आहे प्रसन्नला डोस द्यायला पंधरा महिन्याचा. तर थोड्या वेळाने जाऊ आम्ही. आज काय प्रसन्न ताप बीप भरला तर भरेल माहीत नाही. गेल्या वेळेला त्रास नव्हता झालेला, ह्या वेळेला पण नको होऊ दे. प्रसन्न हाय कर, अशा हाय कर, हाय कर, हाय बोल, अशा हाताने कर हाय. ते नवीन आणले मम्मीने कालच, तोडू नकोस. हाय कर, ते बघ त्याला हाय कर, मम्माला हाय कर, तिकडे तिकडे ते बघ. इकडे प्रसन्नाची तयारी झाली आणि आम्ही आता निघालोय ना बाबू, गाडीने चाललो ना प्रसन्नाला डोस द्यायला. तर चला भेटूया, डोस देणार. हा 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 काढते. प्रसन्नाला डोस देऊन आम्ही आता घरी चाललोय. बाबू कुठे दिलं तुला इंजेक्शन? इथे दिलं, इथे आणि इथे दिलं ना? हो म्हण, हो ठीक आहे. आत्ताच आम्ही घरी आलोय. प्रसन्न बघा स्टँड लाईट सोबत खेळतोय. तर आता मी ह्याला झोपवते, इंजेक्शन देऊन आणले. तर आपण हा ब्लॉग संध्याकाळी कंटिन्यू करूया. हा जेव्हा उठेल तेव्हा थोडाफार करेन मी कंटिन्यू. तोपर्यंत टाटा. हबो कोण आहे? हबो हबो. आम्ही आल्यानंतर झोपलेलो. प्रसन्न साडेबारा नंतर झोपला, तो साडेतीनला उठला, जेवला, परत झोपला. त्याचा पाय दुखत होता, एवढा रडत होता ना तो, परत झोपला आणि मग नंतर उठला आत्ता साडेपाच नंतर. तेव्हा आता त्याला केळं खायला दिले, बरं वाटते त्याला जरा, काहीतरी खा खायला पाहिजे म्हणून तो खातोय. आणि तुम्ही ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आज बघते मला ब्लॉग जमतोय का काढायला, कारण त्याचा पाय दुखला तर तो काय देणारच नाही काढायला. तरी पण बघू, आजचा ब्लॉग कंटिन्यू झाला, पूर्ण झाला तर मग आप तुम्ही बघालच, नाहीतर मग हा ब्लॉग मी उद्या कंटिन्यू करेन. चला चिकन आणायला चाललोय. प्रसन्नाचा पाय दुखतोय ना म्हणून.
चिकन खाणार बाबा, चिकन खाणार तो? कोको खाणार?
हम्म कोको खाणार आहे.
कोको
चिकन आणायला जाऊया, त्याला काहीतरी फ्री जरा.
कोको. हे तर लग्न आहे वाटतं.
हम्म हे बघा आम्ही चिकन घेऊन आलोय आता. हे चिकन दाखव, हे बघ चिकन घेऊन आलोय आणि आता घरी जातोय.
हा,
टाटा बाय बाय.
तुम्ही वाचताय की आई वाचते?
हो बाय कर. चिकन घेऊन आलो ना आपण, चला.
हाय काय?
ते मटर दाखवायला केवढे बांधलेत पप्पानी मटर?
काय दाखवू?
किती रुपये किलो बोलली? चाळीस रुपये,
एकशे दहा रुपयाचे तीन किलो.
एकशे दहा रुपयाचे तीन किलो.
तीन किलो.
चिकनचा वास येत ना तू.
तेच पस्तीस पस्तीस एक रुपये किलो झाला.
अजून केलंच नाही. एवढे मटर आणले स्वस्त झालेत म्हणून. अरे बापरे, तीन किलो आहेत. त्यात आम्ही सोलणार आहे. आणि हा इकडे एक पाय हलवायला लागलाय बघा, पाय हलवतोय. पाय दुखत नाही ना? पाय हलवायला लागलाय, भरपूर रडत होता. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. एवढे मटर सोलून झाल्यावर मी बोलणार आहे तुमच्याशी. बाबू इकडे रडून रडून झोपला आहे, पाय दुखतोय त्याचा. आणि आता चिकन वगैरे झालं आहे, आता मी जेवून घेईन. आणि हा ब्लॉग मी इथेच कनेक्ट म्हणजे हे करेन, संपवेन. बाबूच्या याच्यामध्ये सुचत पण नाही काय काय बोलायचं ते. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करेन. थोड्या वेळाने जेवून येते मी. चला. इकडे बाबू रात्री झोपला नाही, आम्ही जागरणे करून इथं बसलोय.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आणि आता बाबू खेळायला लागलाय, नाचतोय सकाळी. आणि मी व्लॉग पण एंड नाही केला कारण तो लवकर झोपला.
ना जावं
आणि हा इकडे वाजवतोय. सकाळचे वाजलेत पावणे नऊ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय
सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठलेला आहे प्रसन्न. नाही प्रसन्न, नाचून दाखव.
हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आता पाय नाही दुखत आहे, नाचून दाखव. झाले. आणि आता मी बाबूची खिमटी सॉरी डाळ फोडणीला देते. तुम्हाला मी दाखवते, डाळ फोडणीला देते. आणि आता बाबूचा जरा पाय बरा आहे, तो लंगडत लंगडत चालतोय. तर व्लॉग कंटिन्यू करा. आज सॅटरडे, सॅटरडेचा व्लॉग पण आज मी ह्याच्यातच कंटिन्यू करणार आहे. आणि आज मम्मी पण घरी आहे. तर हां, तर तुम्ही आज सॅटरडेचा व्लॉग कंटिन्यू करा, आज सगळ्यांनी बघा. आणि काल बाबूला एवढं बरं नव्हतं ना, काय विचारूच नका. रात्रभर झोपलेला नाही आहे तो, पाय दुखत होता म्हणून. आणि मगाशी बोललीच मी, मम्मी घरी आहे, बाबूला बरं नाही वाटत आहे. तर बघू आजचा दिवस कसा जातोय. आज जर बरं वाटलं तर उद्या आम्ही फिरायला जाणार, बाबूला बरं वाटलं तर. आणि आज आमच्या भाचीचा बड्डे आहे, त्रिशाचा. तिला मी व्लॉगमध्ये हॅपी बर्थडे विश करते. हॅपी बर्थडे त्रिशा. माझे व्लॉग बघते ती, म्हणून मी तिच्यासाठी स्पेशल व्लॉगमध्येच विश करते. तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
आता प्रसन्नाला बरं वाटतंय, तर प्रसन्न मस्तपैकी खेळतोय, तुम्हाला मी दाखवते ना. इकडे बघ, नाचून दाखव, नाचून दाखव, ए नाचून दाखव. हे प्रसन्न नाचतो कशा? हे ए वाजले किती? आठ वाजले, आठ वाजले. आणि अनु आणि तो बबन्या कसा करतो? अगो बाय, बबन्या असा करतो. आता पाय उचलतोय त्याचा, म्हणून खेळतोय तरी. आता आम्ही संध्याकाळी जाणार आहे. आता बाबूला जरा बरं वाटतंय, तर आम्ही आज संध्याकाळी जाणार आहे डीमार्टला बाबूला घेऊन, सामान भरायचंय म्हणून. फिरायला नाही जाणार आहे. <laughs> फिरायला नाही जाणार आहे, सामान भरायचंय ना. हम्म, सामान भरायचं म्हणून डीमार्टला येणार आहे. पहिल्यांदा घेऊन चालले मी डीमार्टला, तर बघू काय होतंय डीमार्टला, मस्तपैकी फिरून येणार आहे. चलो, संध्याकाळचे आठ वाजलेत आणि मी ब्लॉग चालू केलाय परत. पण काय झालं माहिती आहे का, मी तुम्हाला बोलली मगाशी बाबूला बरं वाटतंय, पण अजून पण बरं नाही वाटत आहे. हा बघा, हा डावा पाय एका जागेवर ठेवून आहे, त्याला इंजेक्शन खूप दुखतंय. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करते आता. अं, तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कदाचित आम्ही गेलो तर उद्या जाऊ डीमार्टला, मी ब्लॉग काढेनच, तो पण ब्लॉग तुम्ही बघाच. आणि उद्या कदाचित पप्पांना सुट्टी असेल तर शनी मंदिरात जायचं आहे, तर तो ब्लॉग पण मी काढणार आहे. तर माझे ब्लॉग असेच बघत राहा. चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.